नमस्कार, आज 22 जून. आज संध्याकाळनंतरचा हवामान अंदाज आपण बघतोय. राज्यातील बऱ्याच परिसरामध्ये आज मध्यरात्रीला मुसळधार पावसाची शक्यता आहे. चला तर सविस्तर बघूया कुठे कुठे मुसळधार पावसाची शक्यता आणि कुठे अतिवृष्टीचा इशारा आहे. चला सविस्तर बघूया. नागपूर, अकोला, नांदेड, वाघाळा या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. विदर्भात प्रामुख्याने मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर जळगावच्या परिसरात देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. अकोट, अचलपूर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. अमरावती, अकोला या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय या परिसरामध्ये आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर लोणार, वाशिम, हिंगोली, पुसद, उमरखेड या परिसरात देखील आपल्याला मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. लोणार, वाशिम, हिंगोली, पुसद, उमरखेडच्या परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर निर्मळ, नांदेड, वाघाळा, अहमदपूरच्या परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर चंद्रपूरच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. आणि हा जो परिसर आपल्याला भंडारा, गोंदिया या परिसरामध्ये आपल्याला अतिवृष्टीचा धोका बघायला मिळत आहे. यामध्ये देसाईगंज, अंबरगड चौकी, गडचिरोलीचा परिसर या ठिकाणी मध्यरात्रीला भयंकर पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळते. यामध्ये भंडारा, ताडोबा, गडचिरोली, कापसी, कंकर, उमरेड, नागपूर, डोंगरगड या ठिकाणी, वर्धा, चंद्रपूर या ठिकाणी आपल्याला मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर चंद्रपूरच्या परिसरात देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. पांढरकवडाच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. उमरखेडच्या परिसरात देखील मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर अहमदपूर, बार्शी, पंढरपूरच्या परिसरात देखील मुसळधार पावसाची शक्यता मध्यरात्रीला आपल्याला बघायला मिळत आहे. आज मध्यरात्रीला राज्यातील बऱ्याच ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. करमाळा, इंदापूर, पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, बार्शी या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर इतर ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. त्यानंतर जामखेड, अहमदनगरच्या परिसरात देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. लोणार, वाशिम, हिंगोली या परिसरात देखील आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर अकोला, कारंजा या ठिकाणी देखील आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. सिल्लोडच्या परिसरात देखील आपल्याला पावसाची शक्यता मध्यरात्रीला बघायला मिळणार आहे. कन्नड, पाचोरा, जळगावच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. तर हा होता आज संध्याकाळनंतरचा हवामान अंदाज. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.